नमस्कार, मी हरिप्रसाद. तुम्ही पाहत आहात कायदा डॉट कॉम. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मोजणीविषयी आणि जर मोजणी मान्य नसल्यास आपण काय करावं त्या उपयोजनांविषयी. या ठिकाणी मोजणी आपल्यापैकी बहुतेक लोक करतात. काही लोकांना ती मोजणी मान्य होते आणि काही लोकांना अमान्य होते. यापैकी बरेच जण त्या ठिकाणी तक्रार देतात. तक्रार लेखी असते, ती त्या ठिकाणी नोटिशीने असते आणि की वेगळ्या कोणत्या प्रकारे असते. आक्षेप घेतले जातात, खुणा मान्य नाही असं संबोधलं जातं. परंतु कायदेशीर ह्या मोजणीला तुम्हाला जर विरोध करायचा असेल तर काय उपाययोजना आहे हे सुद्धा त्या ठिकाणी माहिती असलं पाहिजे आणि तीच वैध त्या ठिकाणी ठरवलं जातं. जर तुम्ही जर मोजणीला नुसतंच पत्रानं आणि बाकीच्या गोष्टीनं विरोध केला तर कायद्यामध्ये याला शून्य किंमत आहे. तुम्ही मोजणी मान्य नसेल तर निमताना मोजणी करून घ्यावी. मोजणी करणारा अधिकारी हा निमताना मोजणीमध्ये उच्च पदस्थ अधिकारी असतो. त्यामध्ये फी सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आकारली जाते. सर्वेअर, परीक्षणे, भूमापक त्या ठिकाणी कोण असतो तर उप अधीक्षक भूमी अभिलेख, नगर भूमापन अधिकारी ही या ठिकाणी त्या निमताना मोजणीला स्वतः उपस्थित असतात. पूर्वीच्या मोजणीच्या तीन पट फी यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला आकारली जाते. त्याच्यामुळे तिची व्हॅलिडिटी आणि त्या तिला महत्त्वसुद्धा त्या ठिकाणी प्राप्त होतं. नंतर दुसऱ्या क्रमांकाला जर बघितलं तर निमताना मोजणीमध्ये उपअधीक्षक नगर भूमी भूमापन अधिकारी असतो. जिल्हा अधीक्षक किंवा भूमी अभिलेखचा त्या ठिकाणी तो सुद्धा यामध्ये येऊ शकतो. पूर्वीच्या मोजणीच्या पाच पट फी या मोजणीच्या निमताना मोजणीमध्ये त्या ठिकाणी आकारली जाते. हे सुद्धा त्या ठिकाणी आपण समजून घेतलं पाहिजे की निमताना मोजणी म्हणजे काय. मोजणीचे किती प्रकार पडतात हे आपण या ठिकाणी समजून घेऊ. तर मोजणी ही वेगवेगळ्या प्रकारची असते. पोट हिश्श्याची मोजणी असते, हद्द कायम करण्याची मोजणी असते. यासोबत इतकंच. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी कायदा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. धन्यवाद.